आज आपण डेटा अनालिसिसचा क्लास सुरू करणार आहोत. डेटा अनालिसिसमध्ये काय काय येतं आहे? तर पहिलं एक्सेल, दुसरं पॉवर बी आय, तिसरं एस क्यू एल आणि त्यानंतर लास्टला येतं आहे पायथॉन. तर गाण्या, तू कुठं लक्ष आहे तुझं? लक्ष दे व्यवस्थित. हेरान करायला लागला. हो मॅडम, तुम्ही नीट शिकवायचं नीट काम करा. नीट शिकवे नाही काय माहिती, नीट शिकवा आधी. ए मागे, तुला काय सांगितलं कळत नाही का? जे गाणं सांगितलं का ते तुला सांगू का? इंग्लिशमध्ये सांगू का? मराठी कळत नाही. तर आज आपण कविता शिकणार आहोत. <laughs> तर आजच्या कवितेचं नाव आहे आपल्या मछली. ओ मच्छी मार्केट वाला नहीं बाबा, अपने कविता वाला मछली. मछली जल की रानी है, हाथ लगाओ डर जाएगी और बाहर निकालो तो मर जाएगी. हा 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 हा. हो मॅडम, असली कुठे मछली असती होय? ही मछली तर पहिल्यांदाच बघितली आम्ही. मला नाही शिकायचं, मी चाललो घरी. तुम्ही काय बी शिकवता, चांगलं शिकवत जा जरा थोडस. मछली मछलीच्या. तर पोरांनो, आज जे शिकवलंय ते उद्या पाठ करून यायचंय. हा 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 हा. हो मॅडम, असलं शिकवतं म्हणलं मी नसते शाळेत उद्या. Good morning madam. नमस्ते मॅडम.
Good morning madam.
अरे हे काय लावलं तुम्ही? एक जण म्हणताय गुड मॉर्निंग, एक जण म्हणताय नमस्ते. एकच फक्त बोला गुड मॉर्निंग. काय पोर आहे तर. हो मॅडम, प्रश्न विचारू तुम्हाला एक. ए मांग्या, उद्यापासून शाळेत यायचं नाही. आलाय मोठा प्रश्न विचारायला. <laughs>